नमस्कार, आशूस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांना आवडणारी अशी pivdi shev, खारी शेव किंवा फिकी शेव, झिरो नंबर शेव असं भरपूर नाव आहेत ह्या शेवला. आमच्याकडे हिला pivdi shev किंवा फिकी शेव असं म्हणतात.
पहिल्या वेळेला जरी तुम्ही बनवायला घेत असाल तरी तुमची परफेक्ट बनेल एवढी सोपी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे आज.
बाजारासारखी खुसखुशीत आणि खमंग, तोंडात टाकताच पाणी होईल अशी शेव घरच्या घरी कशी बनवायची, तेही सोडाचा वापर न करता किंवा मोहन न देता आपण बनवणार आहोत. शेवचा आवाज तुम्ही बघू शकतात किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन चमचे तेल घेतलंय. चिमूटभर एवढी हळद घेतली, हळद नाही टाकली तरी चालेल. ओवा छान बारीक कुटून घेतल्यात. ओवा तुम्ही कुटूनच घ्या, कारण की अख्ख्या ओवा टाकल्याने सोऱ्यात अटकू शकते आणि आपली शेव मधून मधून तुटू शकते. त्यानंतर मेजरिंग कपच्या सहाय्याने अर्धा कप एवढं मी पाणी घेतलंय. छान मिक्स करून घेते. स्वादानुसार मीठ घेतलंय. त्यालाही छान दोन ते तीन मिनिटं फेटत राहायचंय. आपलं मीठ, ओवा, हळद छान एकजीव होत नाही तोपर्यंत छान फेटून घेतल्यानंतर आपण त्यात आता बेसन पीठ घालूया. मी इथं दोन कप बेसन पीठ घेतलंय. वजनीप्रमाणे म्हटलं तर अडीचशे ग्राम एवढं बेसन घेतलंय. त्याला चमचीने छान मिक्स करून घेते. चमचीने मिक्स एवढं छान होत नाहीये म्हणून मी हातानेच आता मिक्स करायला घेते. बेसन पीठ खूप जास्त चिकट असतं, ते हातालाही चिटकतं आणि मळायलाही खूप जास्त अवघड जातं. हळूहळू लागेल तेवढं पाणी घालत आपल्याला त्या सैलसर असं पीठ मोडून घ्यायचंय. पीठ मोडताना जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही मळायचं नाही, अगदी अगदी सैलसर असं पीठ मोडून घ्यायचंय आणि त्यातल्या गाठीही छान हाताने मिक्स करून मोडून घ्यायच्या आहेत. त्यात जर गाठी राहिल्या तर आपल्या सोऱ्यात अटकू शकतात. अशा पद्धतीने पूर्ण दोन ते तीन मिनिटापर्यंत छान फेटायचंय. पीठ छान हलकं होईल तोपर्यंत. जसं जसं पीठ हलकं होईल तसं तसं छान आपला एक गोळा तयार व्हायला मदत होईल. मी अर्धा कप एवढं पाणी घेतलं होतं, त्याच्यात नाही पाणी उरलेलं आहे आपलं थोडं, तर मी दोन कप पिठासाठी अर्धा कप एवढं पाणी घेतलंय. पण ह्या पिठात सोड्याचा अजिबात वापर केला नाहीये किंवा मोहनही दिलेलं नाहीये. जर आपण सोडा घातला तर आपली शेव खूप जास्त तेलकट होते. आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी दोघे हातांना तेल लावून छान गोळा तयार करून घेतलाय. तुमच्याही हाताला जर पीठ जास्त चिटकत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तेल लावून गोळा तयार करून घ्या. त्यानंतर सोऱ्यालाही छान मी पूर्ण तेल लावून घेतलंय. थोडं थोडं पीठ घेऊन छान गोळा तयार करून त्यात सोऱ्यात पीठ भरून घ्यायचंय. पीठ दाबून दाबून भरायचंय. जर अलगद भरलं तर त्यात हवा राहते आणि शेव पाडताना ती तुटते. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं मीडियम फ्लेमवरती. फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. जर हाय ठेवली तर आपली शेव करपू शकते. आपण शेव पाडून घेऊयात.
मी दोन ते तीन वेढा मारून शेव पाडून घेते. जास्त अजिबात नाही घालायचा आहे वेढा. जर जास्त घातला तर आपली शेव आतून कच्ची राहू शकते आणि बाहेरून करपू शकते. एक ते दोन मिनिटं वरच्या बाजूने आणि एक ते दोन मिनिटं खालच्या बाजूने असं दोघी साईडने अलटून पलटून तीन ते चार मिनिटात आपली शेव तळून होते. अगदी कमी वेळ लागतो. संपेपर्यंत अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत राहते. अजिबात तेलकट होत नाही किंवा जास्त दिवस शेव राहिल्याने तिचा तेलकट वास देखील येत नाही. अशा पद्धतीने मी तुम्हाला पुन्हा शेवचा घाणा घालून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही देखील शेव बनवा. खूप सोपी आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली शेवची रेसिपी. आशा आहे की तुम्हाला ही आवडेल. आणि दिवाळी फराळातला सर्वात सोपा पदार्थ म्हटला तर ही pivdi shev किंवा बारीक शेवच येते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही देखील ट्राय करा. भेटूया एका नव्या दिवाळी फराळ रेसिपी सोबत. Okay, bye.